नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आमची मोहीम मार्कंडेय किल्ल्यावरती आहे. मार्कंडेय ऋषी पर्वत हा सप्तशृंगी गडाच्या अगदी समोरच्या बाजूला आहे. मुळाणे गावाकडे आपल्याला यासाठी जावं लागतं. तिथे रवळ्या जवळ्या आणि मार्कंडेय यांच्यामध्ये एक खिंड तयार झालेली आहे. त्या खिंडीपर्यंत आपल्याला जायचं आहे. तर यासाठी दोन मार्ग आहेत. एक दिंडोरी नांदुरी मार्गे मुळाणे गावात जाता येतं आणि दुसरा पिंपळगाव मार्गे मुळाणे गावात जाता येतं. रस्ता चांगला असल्याने आम्ही पिंपळगाव मार्गे निवडला.
वा, सकाळी सकाळी गरम गरम पोहे तयार नव्हते. काकांना सांगितलं की मस्त पोहे बनवून द्या. त्यांनी लगेच छान पोहे बनवून दिले. पेटपूजा केली. पुढची मोहीम मार्कंडेय ऋषी.
रुचकर असा नाश्ता केल्यानंतर आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. तळेगाव वणी या गावाच्या पुढे आपल्याला उजव्या हाताला मुळाणे फाटा लागतो.
तो इकडच्या बाजूला दिसतोय तो आहे सप्तशृंग गड आणि हा इकडे समोर जो दिसतोय हा आहे मार्कंडेय ऋषी पर्वत, ज्याच्यावर आपल्याला जायचं आहे. आता भारी आहे ना रस्ता?
शेतातून, घाटातून अशा निसर्गरम्य वातावरणातून हा रस्ता आपल्याला मुळाणे कळवण रोडवर असलेल्या खिंडीत घेऊन जातो.
आता आपण या खिंडीत आलेलो आहे मार्कंडेय पर्वताच्या पायथ्याशी आणि इथून हा ट्रेक सुरू होतो. जय भोले. हा किल्ला 3 टप्प्यामध्ये आपल्याला पूर्ण करायचा असतो. पहिल्यांदा अशा व्यवस्थित बांधलेल्या पायऱ्या आहेत, त्यानंतर एक असा उंच म्हणजे असा स्टीप असा चढ आहे, त्या चढावरनं आपल्याला जायचं आहे ट्रेक करत. आणि त्यानंतर लोखंडी जिना केलेला आहे, एक पठार लागतं, त्या पठारावर आणि वरती जायचंय. ही बघा ही खिंड. आणि या घाटातून आपण वर आलो. सुंदर नजारा आहे.
आणि आज आपल्यासोबत माझा भाचा आलेला आहे, माझ्या मेवण्याचा मुलगा सोहम. बऱ्याचदा तुम्ही श्रीपदला बघितलंय. सोहमनी आणि माझ्या मुलींनी पण माझ्यासोबत केलाय ट्रेक. आज आपल्यासोबत फक्त सोहम आलाय. बघा, एकदम असा उंच असा अशी चढाई एकदम.
मार्कंडेय किल्ला हा महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील एक डोंगरी किल्ला आहे. या किल्ल्याला ऐतिहासिक तसेच आध्यात्मिक महत्त्व आहे, कारण तो मार्कंडेय ऋषींचे निवासस्थान म्हणून मानला जातो.
त्याच्या वर आपल्याला जायचंय, 4400 फूट वर.
मार्कंडेय ऋषींनी येथे वास्तव्य केले असल्यामुळे या किल्ल्याला मार्कंडेय असे नाव पडले असावे.
आता इथे जर बघितलं तर इथे पूर्वी कातळ्या तोडलेल्या जुन्या पायऱ्या आहेत. इथे नव्याने केलेल्या पायऱ्या आहेत.
मार्कंडेय किल्ला हा सातमाळ डोंगर रांगेतील सप्तशृंगी गड, रवळ्या जवळ्या आणि धोडप यासारख्या किल्ल्यांच्या डोंगर रांगेत आहे.
हळूहळू चल ग काळू लिंबुनी बनात, लिंबुनी बनात, आणि झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, घ्यावा पदर, काळूबाई घ्यावा पदर. अगं हळू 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 चल ग काळू लिंबुनी बनात,
क्या बात आहे.
लिंबुनी बनात, आणि घ्यावा पदर, काळूबाई झाली नजर. बस.
कुठून आलात?
आम्ही वैजापूर तालुक्यामधले, संभाजीनगर आमचा जिल्हा आहे.
अरे वा,
हो, आम्ही जवळजवळ 10 वर्षापासून आमची इच्छा होती की मार्कंड ऋषीला आम्ही यावं, पण आज आमची इच्छा पूर्ण झालेली आहे.
क्या बात आहे. आज तुमच्यासोबत सुयोग आहे. काय आहे?
हो, सुयोग आहे तर हा, ही भगवंताची कृपा आहे, आईची देणगी आहे.
चांगला, कारण माझं नाव सुयोग आहे.
आईनं आपल्याला सांगितलंय की मार्कंड ऋषीला तुम्ही जावा फक्त. आमची तेवढी इच्छा आज पूर्ण झाली.
वा वा वा, क्या बात आहे. खूप छान.
धन्यवाद.
तुम्हाला आई भवानी सप्तशृंगी माता तुमच्या आणि तुमच्या परिवारावर चांगली कृपा करो.
बस आमची एवढीच इच्छा आहे का आई जगदंबाला आम्ही तेवढंच मागणं करतोय का हे आहे जगदंबा माते, फक्त आमच्या लेकरा बाळाला सुखी ठेव बस.
बरोबर. तुम्ही जे भक्त इथे येतात किंवा जे गिर्यारोहक येतात त्यांना तुम्ही काय इथे सूचना कराल किंवा मार्गदर्शन कराल?
मार्गदर्शन असं करा का फक्त ज्या टायमाला तुम्ही वणीला जाताय प्रत्येक क्षणाला फक्त एकाच वेळेस मार्कंडे ऋषी करावा फक्त बस, भक्तांची आमची एवढी इच्छा आहे बस.
बरोबर.
हो
आणि त्यासोबतच इथलं पावित्र्य, इथलं स्वच्छता सांभाळावी, पाळावी हे बघितलं पाहिजे, बरोबर की नाही?
एकदम हो हो, बघितलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो एक का ज्या टायमाला मार्कंडेय ऋषींना आपल्या ज्या या गडावरी का मच्छिंद्रनाथांची ज्या इच्छा होती त्या ह्या गडावर मार्कंडेय ऋषींनी केलेली आहे.
बरोबर.
हो, तर एकदा तरी 100 वेळेस काशी करावी, एक वेळेस मार्कंडेय ऋषी करावा.
वा वा वा.
हा, 100 वेळेस काशी केल्याच्या नंतर ही एक वेळेस केला तर 100 वेळेस काशी घडते.
बोला मार्कंड ऋषी भगवान की.
जय.
आता आपण हा उंच चढाई करून वरती आलेलो आहोत.
हॅलो, अहो रेंज तुम्हाला
इथे पठार लागलेलं आहे. इथे काही भक्त पोथी वाचताय, पठण करताय आणि हा समोर दिसतोय तो मार्कंडेय पर्वत.
अरे
त्याच्यावरती आपल्याला आता चढाई करायची आहे. तत्पूर्वी आपण या पठारावरनं चाललोय.
दादावांचा घरी कन्या लाडकी कोक पुस्तकी तरवितळाली.
असं म्हणतात की या पर्वतावर प्रस्थान करण्यापूर्वी या पर्वताला प्रदक्षिणा मारायची असते.
अरे तुझा ये तुझ्या मायरी माझ्या मन नाही गे जी गजी गजी गजी.
तर ती वाट आपण शोधतोय जिथून याला प्रदक्षिणा मारायची असते.
अरे काशी खंडातून आला गोसावी, आणि एकदा जावे काशीना, एकदा जावे काशीना, हे एकदा जावे काशीना बाई, एकदा जावे काशीना.
मार्कंडेय ऋषी हे मृकंडू ऋषी आणि मनस्विनी यांचे पुत्र होते. मार्कंडेय ऋषी हे भगवान शिवाचे परम भक्त मानले जातात. त्यांनी शंकराची कठोर उपासना करत तपाने आणि भक्तीने आपल्या अल्पायुष्यावर मात करत यमराजालाही हरवले होते आणि अशा प्रकारे त्यांना चिरंजीवित्व प्राप्त झाले. काही प्राचीन ग्रंथात महादेवाचे परमभक्त मार्कंडेय ऋषी यांना दीर्घायुषी असल्याचे म्हटले आहे. शिवाची उपासना आणि महामृत्युंजय सिद्धीने ऋषी मार्कंडेय यांनी आपल्या अल्पायुष्यावर मात करून दीर्घायुष्य प्राप्त तर केले होते, मात्र सर्व परिचित सप्तचिरंजीवांमध्ये मार्कंडेयांचा समावेश नाही. मार्कंडेय ऋषी हे भारतातल्या पद्मशाली समाजाचे दैवत आहे.
हो मग.
गिर्यारोहकांसाठी हा किल्ला एक उत्तम ठिकाण आहे. या किल्ल्याची चढाई ही सोपा ते मध्यम श्रेणीची असून ऑगस्ट ते फेब्रुवारी दरम्यान या किल्ल्याला भेट देण्याचा सर्वोत्तम काळ आहे. खरं तर सोपी आणि मध्यम श्रेणीतील ही चढाई प्रचंड थकवणारी आहे, कारण खूप उंच अशी चढण आहे.
काका, कसं वाटतंय?
ही बघा, ही ती मोठी तयार झालेली गुफा, अशी मोकळी जागा आहे. आणि हा बघा अद्भुत नजारा.
या ठिकाणी दगडात कोरलेल्या दोन भुयारी ध्यान गुफा आहेत. असं म्हणतात की मार्कंडेय ऋषींनी या ठिकाणी तपश्चर्या करून चिरंजीवित्व प्राप्त केले असावे. या गुफेत कोणीही पर्यटक, गिर्यारोहक किंवा येणारे भाविक जात नाहीत, कारण ही जागा प्रचंड निमुळती आहे आणि इथे जीव गुदमरू शकतो. त्यामुळे असे धाडस कोणीही करू नये.
पूर्वमुख आंबे ध्यान, जरा वाकडी मान, मार्कंडेय देई कान, सप्तशतीचे पान, ऐके अंबागिरी शृंगा, अंबा गौतमी गंगा, जय देवी सप्तशृंगा.
आणि इथे समोर उंचावरती एवढ्या आल्यावरती सगळा थकवा निघून गेला आता.
हो.
ही जी फुलं आहेत ना, ती रंगीबेरंगी कारवीची फुलं आहेत.
हा,
पर्पल कलरची जी फुलं आहेत ती कारवीची फुलं आहेत.
सुंदर व्ह्यू आहे.
इथे एक कुंड आहे. इथे हे लागोपाठ तीन असे कुंड आहेत.
खोल किती भाऊ? काय बघ तिकडं.
कारवीच्या फुलांमध्ये हे छान असं कुंड दिसतं इथे. आम्हाला सोबत देणार हे इथे एक भोपू आलेले. असं म्हणतात, जेव्हा तुम्ही एकटे असाल तेव्हा तुमच्या सोबतीसाठी देव कोणाला ना कोणाला तरी दूत म्हणून, तुमचा पाठीराखा म्हणून, मदतनीस म्हणून पाठवतो. आणि ते श्वान आपल्यासोबत आहे इथे,
राखणदार.
राखणदार. आणि हे ते मंदिर. जय श्री मार्कंडेय ऋषी. माऊली सावकाश उद्या चालू दे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू गावाती ओ वाळू गोरा, जय देव जय देव. श्रीराम केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
चंद्रसिंगी माता की जय.
गौरं करुणावतारं भुजगेन्द्रहारं
संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं विचारविंदे भवं भवानी सहितं नमामि.
भवानी सहितं नमामि. कर्पूरं मनोहरेण सहिष्णुतेन प्रदीप्तवासा सहसांगतेन नीलांजनदीप जगदीश कुर्यात्.
कर्पूरे मनोहरण सुवर्णपाता जलसांगतेन तीर्थवाच्या पूया
कर्पूरार्ति धूपार्ति दीपं समर्पयामि.
समर्पया.
शहाजहानच्या काळात दक्षिण सुभा औरंगजेबाच्या ताब्यात होता. औरंगजेबाने अलीवर्दी खानाला नाशिक जिल्ह्यातील किल्ले जिंकण्याचा हुकूम दिला. 1639मध्ये अलीवर्दी खानाने सप्तशृंगी गड, मार्कंड्या, रवळ्या जवळ्या, धोडप हे सर्व किल्ले जिंकून घेतले. याबद्दलचा फारसीतील शिलालेख आपल्याला इंद्राई किल्ल्यावर पाहता येतो. वणी दिंडोरीच्या लढाईनंतर नाशिक परिसरातील किल्ले शिवाजी महाराजांनी जिंकून घेतले. त्यात मार्कंड्याचा समावेश होता. परंतु शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मोगलांनी हे किल्ले परत जिंकले. असा हा ऐतिहासिक, पौराणिक आणि आध्यात्मिक महत्त्व असलेला मार्कंडेय किल्ला. या किल्ल्यावरून आपल्याला सातमाळ डोंगर रांगेतील विहंगम दृश्य दिसते. एका बाजूला धोडप, रवळ्या जवळ्या आणि दुसऱ्या बाजूला सप्तशृंगी गड असा नजारा आपल्याला बघायला मिळतो. मंदिरात आरती करून हवेशीर वातावरणाचा आनंद घेत काही फोटो व्हिडिओ काढत आम्ही परतीचा मार्ग पकडला.
काका.
आपला Markandeya trek पूर्ण झालेला आहे. जय भोले.